नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. gharoghari matichya chuli या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता प्रॉपर्टीचे हिस्से करण्यासाठी घरातले सगळेजण जमा झालेले असतात, तेव्हा मात्र आता ऋषिकेश पेपर घेऊन येतो आणि पेपर खोलून नाना समोर ठेवतो की नाना, हे सगळे पेपर तयार आहे प्रॉपर्टीचे, नीट बघून घ्या सगळेजण असं म्हणून आता इकडे ऋषिकेशने पेपर सगळ्यांसमोर मांडलेले असतात. आता ऐश्वर्या आणि सारंगला तर प्रचंड आनंद होतो, परंतु आता घरातल्या बाकी सगळ्यांना पटत नसतं. इकडे सुमित्रालाही तिच्या मनासारखं होत असतं, त्यामुळे बरं वाटत असतं. ऋषिकेश म्हणतात, नाना ठरल्याप्रमाणे सगळं होईल, प्रॉपर्टीचे पेपरही झालेले आहेत आणि आता आपण जे काही सांगितलं आहे तसं हो, आणि आपल्या वकिलाकडनंच प्रॉपर्टीचे समान 4 हिस्से करून घेतलेले आहे. त्यामुळे आता पुढे सौमित्र म्हणू लागतो, दादा एक मिनिट, तू अजून काही बोलायच्या आधी मला जरा सगळ्यांशी बोलायचं आहे. त्यामुळे आता सगळ्यांचं लक्ष सौमित्राकडे लागतं. सौमित्र म्हणतो की मला या प्रॉपर्टीमध्ये अजिबातच इंटरेस्ट नाहीये. पुढे सुमित्रा म्हणते, सौमित्र हा म्हणजे मी आणि अवंतिका आम्ही दोघेही कमवतो आहे, आमचं सगळं छान सुरू आहे, शेती आणि बिझनेसमधलं मला काही कळत नाही, त्यामुळे मला या प्रॉपर्टीमधला हिस्साच नको आहे असं आता सौमित्र म्हणताच इकडे सुमित्राला आता फारच काळजी वाटू लागते. इकडे ऐश्वर्याला मात्र फारच आनंद होतो की हात काढून घेतला आहे. सौमित्र म्हणतो की मुळात ना मला हे सगळं पटतच नाही. जानकी म्हणते, सौमित्र भाऊजी मला हे सगळं नाही पटत आहे, प्लीज तुम्ही समजावा सगळ्यांना. तर लगेच सुमित्रा म्हणते, तुला पटत नसलं ना तरी सुद्धा हे होणारच. आणि हे ऐकून मात्र आता सारंग आणि ऐश्वर्याला आनंद होतो, परंतु आता दुसरीकडे ऋषिकेश सुद्धा रागामध्येच असतो. येणाऱ्या भागांमध्ये आपण बघणार आहोत की जोरातच पार्वती थांब ऋषिकेश म्हणते, हे पेपर्स आधी देवापुढे ठेव असं म्हणताच तर लगेचच आता काय होतंय तुम्हाला असं म्हणत आता पार्वतीला चक्कर येते. तर दुसरीकडे जानकी तिथनं बाहेर पडते आणि इकडे ऐश्वर्या नेहमीप्रमाणे पेपर बदलते. दुसरीकडे मात्र खोटे पेपर ती तिथे ठेवते आणि खरे पेपर मात्र ती पदराआड लपवते. आणि इकडे आता ऋषिकेश ते पेपर घेऊन येतो, जानकी ते पेपर घेऊन येते आणि ऋषिकेश मात्र सही करणार इतक्यातच जानकी पुन्हा ऋषिकेशला थांबवते. त्यामुळे ऐश्वर्याचा आता पुन्हा प्लॅन फ्लॉप होणार का हे मालिकेच्या येणाऱ्या भागांमध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.